राम राम शेतकरी मित्रांनो, <clears throat> आज आपण आधोमध्ये बसलेले आहेत. हे जो पानं होत आहेत, हे एखाद्या वेळेला अन्नद्रव्य कमतरता किंवा कोणी करपा असं भरपूर चर्चा चालू आहे. यावर्षी नाही तर आपल्या शेतामध्ये असा प्रॉब्लेम येत नव्हता, पण यावर्षी नेमकं मी त्यामध्ये थोडा विचार केलेला आहे की दरवर्षी आपल्याकडे हा प्रॉब्लेम नव्हता, तर यावर्षी का होतो आहे का आपल्या लक्षात येत असेल किंवा मागचे काही आठवत असेल तर बघा, यावर्षी जास्त प्रमाणात पाऊस पडलेला आहे, जमिनी जास्त ओलावा होता, जेमतेम वापसा करून आपण काही पिकं लागवड केलेली आहेत. आणि त्यानंतर पाऊस तर जास्त प्रमाणात झाला, जमीन ओलावा जास्त होता, सूर्यप्रकाश कमी प्रमाणात भेटला. नंतर आपण जे काही लागवड केली त्याच्यानंतर आपण तर समजा याच्यात बीज प्रक्रिया केलेली नाही आहे, आपण फक्त गावठी मक्यामध्ये बीज प्रक्रिया केलेली होती आपली, आणि आपण जसं बियाणं आणलं तसं लागवड केलेलं होतं. मग त्यानंतर आपण सर्वात महत्त्वाचे हे पाणी नियोजन असतं. आपण दरवर्षीप्रमाणे पाणी देत राहतो, जसं आपण आपल्या मक्याला लागतं तसं. पण नेमकं यावर्षी काय होतं आहे, यावर्षी पाणी जास्त प्रमाणात झाल्यामुळे हे जो बुरशीजन्य आजार झालेले आहेत, हे जास्त प्रमाणात पाणी झाल्यामुळे आणि पाणी नियोजन चुकल्यामुळे हे असं होत असेल असं मला तरी वाटतंय. कारण आपल्या शेतामध्ये वापसा कंडिशन असतं, सगळं काही असतं बघा. पण यावर्षी जे आपण पाणी 8 दिवसापासून फक्त आपण जे खतं देतोय बस तितकंच देतोय, तरीसुद्धा इतकं वल सापडते. आता हे दाबलं तर डायरेक्ट पॅक होत आहे, याचा अर्थ याला पाण्याची गरज नाही आहे. पण काही <clears throat> आपण फक्त खतं देतोय तरी बी इतकं आहे. तर यावरून आणि विशेष म्हणजे दरवर्षी थंडीमध्ये आबरट आलं की गरमाट होत होतं, पण यावर्षी तसं होत नाही आहे. आता पूर्ण ढगाळ वातावरण आहे, आबरट हे हवा जोरात चालू आहे, तरीसुद्धा थंडी वाजते. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या अंदाजानुसार ह्यावर्षी हा जो प्रॉब्लेम आहे बुवा, हा जास्त प्रमाणात ओलावा असल्यामुळे बुरशीजन्य आजार आलेले आहेत. मुळ्या कधी बघितल्या तर एकदम क्लिअर आहेत, मुळ्यांमध्ये काही एक प्रॉब्लेम वाटत नाही आहे, कोरलं जात नाही पण मुळ्या असल्यामुळे जास्त. पण बघा आता हे इथे जास्त ओलावा असल्यामुळे माती धरून ठेवते, पण इथं कोरल्यावर समजा आपल्याला समजेल.
हे बघा, मुळ्या चाल करतायत. ते हाताला हे लागतं, त्याच्यामुळे ते निघून जातं हे. पण असं दूर बघा, हे स्पष्ट दिसतं. आता हाताला लागल्यामुळे काय होतं आहे नेमकं, बघा निघून गेलं. पण हे बघा, पांढऱ्या शुभ्र बुरशी लागलेली असते तर ते <clears throat> थोडंसं पिंगट पडून जातं या काळं पडतं, पण तो प्रकार नाही आहे. तरी हे वातावरणाचा दोष आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाणी नियोजन व्यवस्थित, आता आपण पाणी तोडलेलं आहे तसं, म्हणजे तोडलेलं आहे म्हणजे कमी प्रमाणात देतो आहे, तसं थंडी असल्यामुळे पाणी कमी करा, पाणी नियोजन व्यवस्थित करा. फक्त खतं सोडताना पाणी द्या, बाकी बंद करून ठेवा. म्हणजे याच्यानं जे थंडा <clears throat> ओलावा आहे तो छाटला जाईल आणि परफेक्ट काम होईल. आता बघा, इथे वापसा आहे चांगला. इथल्या मुळ्या बघा किती पांढऱ्या शुभ्र आणि तो काय म्हणतात ते आलेलं आहे, म्हणजे चाल करते मूळ. मूळ कधी चाल केली नसती तर हे खराब झालेलं असतं. तिथं कधी बघितलं जसं काही मायक्रो राजा दिलेला आहे. धन्यवाद.